नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
एक नंबर.
आज तरी तेवढ्या जोरात नाही नाचली मी.
खूपच छान नाचतेस. इतकी तुझी लावणी आवडली ना खरंच.
असं
सारखं तुझ्याकच बघत राहावंसं वाटतं.
लावणीच आवडली मी नाही?
तू तर मस्त आवडतेस, म्हणजे लावणी तर आवडतेस, पण तू मस्त म्हणजे मस्त आवडतेस.
तुला माझ्यावर किती प्रेम आहे? एवढंच?
याच्यापेक्षा आता किती सांगू?
मला किती आहे माहित आहे? हे एवढं. किती सांगू केवढं?
मस्त बदकव आणि फुदक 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 म्हणजे बरं जाऊ दे. म्हणजे तुझ्याकडे सारखं पाहतच राहावंसं वाटते.
हो का? पण बापू येईल ना. बापा मारू नको, मारू नको, प्लीज मारू नको.
कडी लावून ठेव म्हणून सांगलो.
गाडी
मग तो दरवाजा फोडून आला का? दरवाजा फोडून आला का? तू बाजूला हो, तू बाजूला हो, मार खाशील. तू बाजूला हो, तू बाजूला हो म्हणतो ना. तू मार खाशील, तू मार खाशील. दुखते दुखते. मोडला रे, मोडला रे माझा. बापरे बापरे.
अरे मोडली बापू.
नाही पडली नाही मी.
तळाडनं देईन तर भळांना पडशील. तुझ्या पाय सगळं होते. हा तुझ्या पाय एक दिवस मरून जाईल तुझ्या पाय. आला कुठले?
मी का केलं ते?
हा गेला का? गेला का पाहू दे. चला गेला ना लायक. तुझ्या पाय सगळं होत. किती वेळा सांगितलं मी, किती वेळा सांगितलं मी याला येऊ नको म्हणून, पण इथं आलीस. आला चला आला कुठली?
मी नाही येऊ म्हणलं, तोच आला.
बापरे, दोडक्या गेलास रे, तंगडी मोडलो असतो तुझी. बापरे, किती त्रास.
बाबा पाणी.
चुप राह तू, मार खाशील. बापरे, दम येऊन गेला.
मामाजी.
बापू मी नाही, मी नाही.
पटले म्हणशील म्हणून विचार करतो पोरी तुझा. बापाला मामाजी म्हणते बे, बापाला मामाजी म्हणतेस. इकडं इकडं एवढे पागल झाली त्याच्या प्रेमात, बापाला बाप नाही म्हणजे मामाजी. बापरे! तू एकटीच पोरगी आहेस म्हणून विचार करतो तुझा. नालायके, तुझ्या पायी जीव देईन एक दिवस, जीव म्हणतो.
ते देते का?
कोणती पोरगी बापाला मामाजी म्हणेल रे? अरे रामा रामा, पोरगी हो का तू? माझीच पोरगी होस का?
नाही, लोकांची होय.
बापा मरतो. हा भगवान.
मामाजी थकल्या का? पाणी आणू?